अ, नमस्कार, अ, मी अमोल माळवतकर. आज अ, कोरेगाव विधानसभा या मतदारसंघातील कोरेगाव आठवडे बाजारमध्ये आपण जनतेची प्रतिक्रिया घ्यायला आलो की जनतेच्या मनातला आमदार कोण किंवा कोरेगाव विधानसभेचा भाग्यविधाता कोण, अ, राजकर्त्यांनी काय काय कामं केली, विरोधकांनी काय काय मुद्दे उचलले, हे आपण जनतेशी चर्चा करणार आहोत आज. अ, आपलं नाव काय?
सुधीर तुकाराम निकम, जाम त्रिपुटे.
गाव कुठलं आपलं? रामत्रिपूर. तर अ, काय तुमच्या मनातला आमदार कोण, म्हणजे अ, शशिकांत शिंदे का महेश शिंदे?
कोरेगाव मतदारसंघात शशिकांत शिंदे कार्यक्षम धडाडीचे आमदार आहेत, तर शशिकांत शिंदेच आमदार व्हावेत.
होय. सध्याच्या आमदारांनी काय कामं केली?
नाही, सध्याचे आमदार बी काम करतात, काम करत नाहीत असं नाही, पण शशिकांत शिंदेसारखा माणूस नाही. गोरगरिबाची कामं करणारा, शेतकऱ्यांची कामं करणारा, चांगला होतकरू आमदार, विधानसभेत बोलणारा.
होय का? पण अ, आत्ता तुमचे स्थानिक मुद्दे काय आहेत? तुमच्या गावाला काय कमी आहे की जेणेकरून अ, तुमच्या अपेक्षा आहेत की राजकारत्यांनी त्याकडे ध्यान अ, द्यावे?
नाही नाही, गावात कमी आहे म्हणून साठी आमदार पाहिजेत असं काही नाही. जनतेची अडीअडचणी सांभाळणारा माणूस पाहिजे.
तर शशिकांत शिंदे ते पूर्तता करतात असं तुमचं मत आहे.
करतात मत आहे ना.
अ, तुमचं नाव काय
माझं नाव चंद्रशेखर बाळासाहेब बर्गे, कोरेगाव कोरेगाव प्रॉपर.
आणि गाव काय आपलं? कोरेगाव प्रॉपर. कोरेगावमध्ये विकासाची काही कामं झाली आहेत का?
हो, झाले.
अ, कोणाच्या माध्यमातून?
महेश शिंदे, आमदार महेश शिंदेच्या माध्यमातून
महेश शिंदेने बऱ्यापैकी कोरेगावमध्ये काम केलं असं काय काय काम केलं तसं
कामं केले, ती चांगलं राजकारण केलं. रोडची कामं आहे ती, नालं, रोड, गटार, पुलं कामं केली ती, पुलाची कामं केली ती. बाकी काय लाडकी बहीण योजना अशा कामं हो राबवलेले, हो पूर्णपणे राबवले गेले.
पूर्णपणे राबवली गेली का? झाले का सक्सेस? म्हणजे तुमच्या मनातला आमदार कोण?
आमच्या मनातला आमदार महेश शिंदेच.
महेश शिंदे. आपल्याबरोबर शेतकरी विक्रेते आहेत, त्यांच्याशी आपण इच्छ- अ, चर्चा करूया. अ, आपलं गाव कुठं?
नमस्कार. कोरेगाव कुमट.
अ, कोरेगाव विधानसभेचं भविष्य काय वाटतंय, कोण असणार आमदार?
शशिकांत शिंदे.
शशिकांत शिंदे.
हो.
कारण काय?
ती पैशावली पार्टी आहे महेश शिंदे.
पैशावली पार्टी हा आरोप आहे का?
हो. हो.
म्हणजे कशा कसा तुमचा अनुभव काय त्यावर?
लोक ग्रामपंचायताला लोकसरपंच ते केलेले छत्तीस मताने आमच्यात आलेत फक्त पैसे वाटून.
होय.
हो.
बॉडी कोणाची
आता व- नऊ सीटा राष्ट्रवादीच्या आहेत.
आणि सरपंच कोण?
सरपंच महेश शिंदे.
आणि अं, गाव कोणतं?
कोरेगाव कुमट.
कोरेगाव कोणतं?
कुमटे.
म्हणजे तुमचा कौल शशिकांत शिंदेकडे.
हो, नऊ सीटा आहेत आमच्या.
होय.
हो.
अं, कोरेगाव विधानसभेचं भविष्य तुम्हाला काय वाटतंय?
कोरेगाव विधानसभा भविष्य तसं बघितलं तर आत्ताचे म- विधान विद्यमान आमदार आहे ती ती जर उद्या जर लाडक्या बहिणीशी जर म्हटले तुम्ही काम नाही केलं तर तुमचा करेक्ट कार्यक्रम एक दिवस इथलेच पब्लिक त्यांचा करेक्ट कार्यक्रम करेल.
आपलं नाव काय?
माझं नाव धनाजी जगदाळे.
गाव?
कुमटे.
कोणते? अं, तुमच्या मनातला आमदार कोण आहे आता कोरेगाव?
आमच्या मनातील आमदार महेश शिंदे.
महेश शिंदे.
महेश शिंदे.
काय काम काय केलं त्यांनी?
कामं म्हणजे ते सर्किट हाऊस बांधकाम आता एक दोन महिन्यात पूर्ण होईल. मॅपकोचे तहसीलदार कार्यालय सगळं आले तिथं, सेविंग टँक, नाट्यगृह. आज हो, त्यांनी आता निधी मंजूर करून आणि असं नाही नुसतं नारळ नाही पडायचा, तर कामं करून दाखवलं त्यांनी.
त्यांच्या काळात आलेत का?
आणि ते खाऊगल्ली तर साखळी पुलाची चालल्या, खाऊगल्ली आणखीन रोड सिमेंटचे कॉन्क्रीट करून त्या चार वर्षात सगळं पूर्ण झाले, पाच वर्षात.
म्हणजे त्यांनी काम करून दाखवले त्या पाच वर्षात.
कामं करून दाखवले ती त्यांनी, असं बोलून नाही आणि स्वतः नारळ बी फोडत नाहीत ती. नारळ माणसांना फोडवते पण कामं करून करून घेतात सगळी आणि पूर्ण झाले सगळी कामं. हे आमदार सर्वसामान्यांसाठी आहेत, गरिबांसाठी आहेत. आता पहिलं कसं गरिबांसाठी पहिले आमदार झटत नव्हते, पण हे आमदार डायरेक्ट काय कुठं अडचण असली की डायरेक्ट घरपोच येते ती, काय अडचण आहे तुझी काय नाही. आणि कोण आजारी असलं हे असलं तरी त्यांना पन्नास हजार रुपये एक लाख रुपये असं देते ती.
म्हणजे निधी उपलब्ध करून
निधी उपलब्ध करून खर्च करतात दवाखान्यात सगळा स्वतः.
स्वतः. म्हणजे जनता त्यांच्या पाठीशी उभी आहे.
जनता पाठीच्या भरपूर आता गेल्यावर पाच हजार आलते, पण या बारीनं कमीत कमी साठ सत्तर हजारांना येतील.
साठ सत्तर हजार.
हो,
तुम्ही कौल तुमच्या मनात देताय का जनतेच्या का जन
जनतेच्या मनात सांगतोय मी, जनतेच्या. तुम्ही आता माझी मुलाखत घेतली, पण अख्ख्या बाजारात कुठे बी घेतली ना मुलाखत तर तुम्हाला महेश शिंदेशिवाय कोणाचं नाव दिसणार नाही, निघणार नाही.
निघणार एवढे कामं केले तुम्ही.
हा, एवढी काम आहेत. पहिली कामच नव्हती ना दहा वर्षात. आता तुम्ही कुठे बी जावा, कुठल्या वार्डात जावा, तुम्हाला गल्ली बोलात काम दिसणार.
शशिकांत शिंदेचा कसा संपर्क आहे, म्हणजे जनसंपर्क कसा आहे?
त्यांचा काय संपर्क नाही ना, त्यांनी दहा वर्ष काढले पण त्यांनी काय कामच केलं नाही ना. फक्त ही जवळची कार्यकर्ते त्यांनी फक्त पैसे खायचं काम तेवढंच केलं, बाकी नाही काय केलं.
बरं, मध्ये काय आरोप झाले त्यांचे अं, त्यांच्यावरती की अं, आपल्या लाडक्या बहिणी योजनेसंदर्भात ते त्यांच्याकडून चुकून तोंडून निघून गेले का कशा स्वरूपात?
त्यांचं नाही, त्यांनी कार्यकर्त्यांना त्या कार्यकर्त्यांना फोन केला की आम्हाला योजना नको.
हा हा ते ते
साहेब म्हणले सगळ्यांसाठी योजना आहे, फक्त एवढंच की साहेब म्हणले जी आता इथून पुढे अशी मधी मधी करतील, जी पुढे पुढे करेल त्याची फक्त लिस्ट काढा, बाकी या योजनेतलं दुसरं काय म्हणलं नाही, ती दमदाटी केली नाही. आता मला सांगतो तुम्ही, आता मी म्हण त्यांना फोन केला मला योजना नको.
तुमच्या कुटुंबात लाभार्थी आहेत का?
दोन नाही, सहा हजार जमा झाली ती.
म्हणजे शासनाचे लाभार्थी घरात आहेत म्हणून.
आहेत आहेत सहा हजार जमा झाली ती साहेबांमुळे. ह्याच्या आधी काय होतच नव्हतं ना. हे आमदार साहेब
बरं, अधिकारी वर्ग काय अं, क्रियाशील झाला का साहेबांमुळे परत? म्हणजे साहेब आल्यापासून अधिकारी वर्ग कसा काम करतो?
पहिला अधिकारी काम करत नव्हता अधिकारी, आता साहेबाला अधिकारी सगळे काम करते ती. टोटल सगळे अधिकारी काम करते आणि सगळी सर्वसामान्य जनता तालुक्यातली खुश आहे आता साहेबांवर.
ताई, आपलं नाव काय?
मीनाक्षी दीपक भिलारे.
मीनाक्षी बिलारे.
हा हा कोरेगावच.
गाव कोणतं? कोरेगावच का?
हा.
अं, लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला मिळाला का?
नाही मिळाला.
कारण काय, तुम्हाला कसं काय मिळालं?
आधार कार्ड लिंक नाही म्हणतात.
कोणाशी, बँकेशी?
बँकेशी.
पण तरी सुद्धा लिंक नसेल तरी पैसे आता मिळाले नसले तर तुम्हाला भविष्यात मिळणार की. तुम्ही बँकेला भेटला का?
भेटून आली आताच.
काय बोलले बँकेचे कर्मचारी?
ते म्हणले आता पोस्टात काढा पुस्तक, खातं काढा पोस्टाचं.
हा, त्यांची बँक आहे, ते- ते कोण सांगणार तुम्हाला? नॅशनल बँक आहे असं नाही बोलू शकत ते.
ते त्यां- त्यांनी मागल Bank of India.
तुमचे काय बँकेचं नाव काय? Bank of India Koregaon शाखा.
हा.
अं, तुम्हाला अं, म्हणजे असं वाटतंय का की तुमचे पैसे आतापर्यंत मिळायला पाहिजे होतं, पण अजून त्यांच्या चुकीमुळे मिळलं नाही?
हो.
तुम्ही बँकेला एकदा भेटा, अं, आमचे कार्यकर्ते तुम्हाला तिथं करतील सहकार्य, तुमचे पैसे चालू होतील.
बरं बरं.
बँकेला असं अडवता येत नाही, योजनेचा लाभ आहे
लय बायांचं पैसे मिळाले तर काय बायांना नाही तेच
पण मिळालं पाहिजे ना. महिलांनी पण तिथं जाऊन अं, अं, चर्चा केली पाहिजे.
मिळानातच मिळानात काहीतरी सांगते बँकवाले, कटाळ येत या.
केलंय चर्चा.
सरकार म्हणतंय आधार कार्ड असलं की तुम्हाला पैसे मिळतील,
आधार कार्डावर
आधार कार्ड वरती
लिंक पाहिजे.
सरकारनं पाठवलेत पैसे.
बरोबर आहे, पण बँकेचा जर नंबर लिंक नसेल ना तर ते अडवू शकतात, पण थांबवू शकत नाही.
आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक केला तरी नाही.
बँक म्हणू शकत नाही की बाबा तुम्हाला पैसे आम्ही अं, सोडू शकत नाही किंवा दुसऱ्या बँकेत खातं खोला, पोस्टात खोला.
हा, हो
हे बँकेला अधिकार नाही. तर आमचं खातं तुमच्याकडे आहे ना, आम्ही तुमच्याकडे व्यवहार करतो, तर पैसे हे बँकेत आलं जमा झालेच पाहिजे.
हो, मग ते मग आम्ही त्यांना तेच बोललो, खातं कुठेही असू द्या, फक्त तुम्ही म्हणलं
ते बँक ऑफ इंडियाचा आहे ना जो इथं प्रॉब्लेम तयार करते,
बँक ऑफ इंडिया, परत महाराष्ट्र बँक, स्टेट बँक.
हो हो तिथंच लय आहे ते.
म्हणजे बँकेचे कर्मचारी लोकांना सपोर्ट करत नाहीत असं तुमचं मत आहे का?
हो, सपोर्ट हा सपोर्ट करत नाही ते, दुसरंच काहीतरी मार्गाने सांगते, तुम्ही जावा तिकडे जावा इकडे जावा.
मग इथल्या स्थानिक नेत्यांनी बँकेशी संपर्क करून तिथल्या कर्मचाऱ्यांना सांगून अं, स्थानिक लोकांना मदत व्हावी असं काही केलं नाही का?
कोणी महिलांची दखल घेत नाही आणि दखल घ्यायला गेलं तर ते सांगतात मग आमच्याकडे हे होत नाही, तुम्ही दुसरीकडे जावा. मग आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन आलो तर ते तिसरीकडे जायला सांगतात जायला, म्हणजे नेमकं कुठल्या ठिकाणी जाऊन.
आणि योजना तर महिलांसाठी आणि महिलांची दखल घेतली जात नाही असं होईल.
हो हा,
स्थानिक नेते अं, हस्तक्षेप करू शकतात या गोष्टीचा.
पन्नास टक्के महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे अजून अनुदान मिळालेलं नाही.
अं, कोरेगाव तालुक्यातील स्थानिक कोणत्याही पक्षाचे असू दे, अं, त्या नेत्यांनी महिलांना जे बँकेतून प्रॉब्लेम येत आहेत ते त्यांचे पैसे जमा होण्यासाठी नंबर लिंक नाही वगैरे असं काय, आणि त्यांना दुसऱ्या बँकेत खाते खोलायला सांगतात किंवा पोस्टात, तर अशा कर्मचाऱ्यांना अं, स्थानिक नेत्यांनी स्वतः भेट देऊन समजून सांगितलं पाहिजे. ताई, आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला का?
नाही मिळाला. मी फॉर्म भरला, मी भ- भरून फॉर्म उद्या आठ दिवस होईल मला. मी गेलते मध्यवर्ती बँकेमध्ये, हा सातारा मध्यवर्ती सातारा रोड, सातारा रोड मध्ये.
जिल्हा मध्यवर्ती सातारा बँक का?
आणि मग माझे दोन हजार एकवीस मध्ये मी पुस्तक काढलं होतं बँकेचं हजार रुपये भरून. मला आता ते काय म्हंटले की तुम्ही पाचशे रुपये भरा आणि हे परत खातं चालू करा, तुमचं पैसे त्याच्यावर येईल.
पण पाचशे रुपये भरा म्हणण्याचा त्यांना अधिकार नाही आहे, कारण आदित्य तटकरेंनी सांगितलं की त्यांचे खाते चालू करा, पैसे भरायला कुठल्याही अं, महिलेला लावू नका, तरी बँक असे का सांगत असेल?
मग आता हे काहीच मग कल्पना नाही, पण त्यांनी मला सांगितलं पाचशे रुपये भरा, तुमचं आधार कार्डाला बँकेला आधार कार्ड लिंक आहे त्या पुस्तकाला आणि तुम्हाला पैसे मिळतील फक्त पाचशे.
म्हणजे थोडक्यात बँक कर्मचारी सामान्य लोकांचं ऐकत नाही, ते नेत्याचे ऐकत नाही, स्वतःची मनमानी करतात असं तुम्हाला म्हणायचं आहे.
आता हे मला काहीच कल्पना नाही. आता तुम्ही भरा म्हणल्यावर आम्ही भरणारच.
पाचशे रुपये भरायला सांगितले का तुम्हाला?
भरायला सांगितलं आणि परत हो नाही भरले, उद्या भरणार आहे मी, परत पुस्तक ते चालू करणार.
भरले का तुम्ही? बरं, स्थानिक नेत्यांनी याकडे लक्ष देऊन अं, ह्या बँकेच्या कर्मचाऱ्याला समजून सांगितलं पाहिजे का नाही पाहिजे?
सांगितलंच पाहिजे. आमच्याकडे जेव्हा आता हे पावसाचा दिवस आहे, कुठनं पैसे येणार, आम्ही चार डब्या विकून पैसे कमवणार. हा.
तर अं, नेत्यांनी बघावं की जे छोटे मोठे व्यापारी आहेत, जे कष्ट करून जगतायत, त्यांना शासनाच्या लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ अजूनही मिळाला नाही. कारण एकच की बँकाच्या पैसे भरायला लावणे, अकाउंट क्लोज आहे म्हणून अं, पाचशे भरा, हजार भरा असं सांगणे. तरी स्थानिक नेत्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. नमस्कार साहेब, या अलीकडे या, पाऊस येतोय.
नमस्ते, बोला.
काय शेतकरी आहात काय?
हो, तांदूळवाडी.
गाव कोणतं? तांदूळवाडी. काय खरेदी काय करायला भाजीपाला?
बाजारात आज बाजार बाजाराचा दिवस आहे.
बरं, इथं काय पाहत आता?
नाही, पाऊस आहे म्हणून जरा बाजूला थांबलोय.
बरं, अं, काय तुमच्या अं, कोरेगाव मतदारसंघात कुणाचं पारडं जड आहे आणि जनतेच्या मनातला आमदार कोण आणि विधानसभेचं उज्ज्वल भविष्य कसं असेल?
निश्चित स्वरूपात सांगायचं झालं तर दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं अशी कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची अवस्था आहे. आता ज्या पद्धतीत विद्यमान आमदारांनी स्वतःचा जो जलवा दाखवलेला आहे की मीच कसा का कर्तव्यदक्ष, मीच कसा कार्यसम्राट आहे, हा दाखवायचा जो केविलवाना प्रकार केलेला आहे त्याची हवा येत्या दोन महिन्यातच निश्चित स्वरूपात निघून जाईल आणि जनतेतील मनातील आमदार हे आमदार शशिकांत शिंदे साहेब आहेत हे निश्चित स्वरूपात सगळ्यांना दिसेल.
शशिकांत शिंदे साहेब यांचं काही काम सांगा जेणेकरून तुम्ही त्यांचा अनुभव व्यक्त करा.
निश्चित स्वरूपात सांगतो, शशिकांत शिंदे साहेबांनी कामच केलं नाही असं म्हणणं चुकीचं आहे. गावगाणात तुम्ही माहिती घ्या, त्यानंतर तुम्हाला निश्चित स्वरूपात कळेल की शशिकांत शिंदे साहेबांनी काम केलंय. पण या विद्यमान आमदारांनी केलेले उद्योग जर तुम्ही पाहिले तर निश्चित स्वरूपात या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारां मतदारसंघांपैकी सगळ्यात भंपबगी भंपबगिरी करणारा आमदार म्हणून त्यांचा नामोल्लेख करावा लागेल. स्वतःच्या पदाचा गैरवापर कसा करावा हे त्याच्याकडून शिकण्यासारखं आहे.
पण अ, तुम्ही जो आरोप करतायत किंवा तुम्हाला जो अनुभव आहे ते कशा स्वरूपाचे आहेत? तुम्ही का म्हणजे असं
मी माफ करा, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. या भूमिकेतून मी माझी भूमिका मांडत असताना आमदार महेश शिंदे यांच्या सुविद्य पत्नी यांनी आमच्या तांदूळवाडी या गावी प्रजासत्ताक दिनी जो सव्वीस जानेवारीला तिरंग्याला दुय्यम स्थान दिलं. या बाबतीत मी गेले आठ ते आठ ते नऊ महिने झाले लढा लढतोय. या बाबतीत आमदार महेश शिंदे स्वतःच्या पदाचा गैरवापर करत राष्ट्रीय ध्वजाला दुय्यम स्थान देणाऱ्या त्यांच्या सुविद्य पत्नीला पाठी घालण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या हा लढा लढत असताना राष्ट्र जर सर्वतोपरी तर राष्ट्रध्वज देखील सर्वतोपरीच असायला हवा या भूमिकेतून मी माझी भूमिका मांडत होतो. गेली आठ महिने ते नऊ महिने होत आले की मी प्रतिक्रिया देतोय, निवेदनं देतोय, धरणे आंदोलनं करतोय, निदर्शनं करतोय. गेली दहा जून ते चौदा जून पर्यंत पाच दिवसाचं मी आमरण उपोषण देखील केलं, पण तरी देखील आमदार महेश शिंदेच्या दबावाला बळी पडून मला आजपर्यंत कोणत्याही स्वरूपाचा न्याय मिळाला नाही. राष्ट्रीय ध्वजाचा अवमान करणाऱ्यांवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी मी पाठपुरावा करून देखील एक वेळ तर मी पालकमंत्री शंभूराज देसाईंना भेटलो, पण त्यांनी सुद्धा त्यांच्या विद्यमान आमदारांच्या पत्नीलाच पाठीशी घालण्याची भूमिका घेतलेली आहे.
अ, आपल्या तालुक्यात म्हणजे कोरेगाव विधानसभेमध्ये अ, विकास कुठं कुठं दिसतो आपल्याला? विकास पाहिला का तुम्ही?
निश्चित विकासावर बोलायचं झालं तर निश्चित स्वरूपात कोरेगाव विधानसभा मतदारसंघात विकास आणि प्रगती, विकासाचा खून झालेला आहे आणि प्रगतीचं अपहरण झालेलं आहे असं म्हणावं लागेल.
विकासावर विकासावर बोला.
कारण की जिथं काम तिथं टक्केवारी खाणारे खाबुगिरी कॉन्ट्रॅक्टरांचं साम्राज्य माजलेलं आहे आणि अशा या विद्यमान आमदाराला पुन्हा निवडून देण्याची चूक कोरेगावकर निश्चित करणार नाहीत, खटावकर निश्चित करणार नाहीत किंवा सातारकर ही निश्चित करणार नाहीत.
आता आपण भर पावसात तुमची अ, प्रतिक्रिया घेत आहे, तर अ, मला एक सांगा, अ, तुम्ही जे प्रतिक्रिया देत आहात तर तुमचा अनुभव आहे का तुम्ही त्या सामाजिक कार्यकर्ता म्हणून याचा पाठपुरावा केला?
निश्चित स्वरूपात मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आमदार महेश शिंदे तेव्हा उगवले सुद्धा नव्हते राजकारणात. आमदार महेश शिंदेंना पहिल्यांदा आमदार करण्याचं काम एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी केलं, त्यांना कामाची संधी दिली.
म्हणजे थोडक्यात तुम्ही पहिलं महेश शिंदेच्या बरोबरच काम केलेलं आहात, तेव्हा तुम्ही त्यांना जवळून ओळखता.
अगदी होय होय, त्यांच्या त्यांना माझ्या इतकं कोणी जवळून ओळखत नाही. त्यांनी पदाचा गैरवापर कसा करावा हे ज्वलंत आणि जिवंत उदाहरण माझ्या समोर आहे, ते आहेत. मी त्यांचं जसं काम करायला बंद केलं, सव्वीस जानेवारीला जो हा प्रकार घडला त्यानंतर त्यांनी माझ्यावर सामाजिक कार्य करत असताना राष्ट्रगीत गायन केलं म्हणून दोनशे तेवीस अंतर्गत विनापरवाना आंदोलन केलं म्हणून गुन्हा दाखल केला. त्यानंतर आमच्या गावातील एका सत्तर वर्षीय महिलेला विनयभंग केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्ही असं बोलताय की कायद्याचा गैरवापर अ, पदानुसार होतो.
निश्चित स्वरूपात होतोय.